बघा सोनल रडाली कारण की सोनलची शाळेतून आहे पा पास की नापास येले, सोनल झाली नापास आहे की. आ चल उठ. पा कसं रडणं चालू आहे आता. काय झालं सांगा आता, नापास झाली झाली आहे की. तर नमस्कार सगळ्याला. तुम्ही सांगता दोन तीन दिवस झाले तुम्ही एकसारखा व्हिडिओ टाकला नाही, तर काय नाही टाकला हे सुद्धा तुम्हाला सांगणार मी, कारण की तुम्हाला तर माहिती आपला रुजू तो थोडासा आजारी होता, म्हणजे त्याच्यात तोंड आलं होतं ना म्हणून, तर तो नुसतं रडत होता ना खात बी काही नव्हता त्याच्याकरताच. तर आज तुम्हाला सांगता आज काय टॉपिक आहे, तर आता आजच तुम्हाला सगळ्यांना माहीत होणार आहे, कारण की आज सगळ्यात मोठी खुशखबर आहे आणि काय आहे तो तुम्हाला सांगणारच आहे. तर आज आहे एक तारीख आणि आज मुलींचं पास की नापास समजणार आहे, म्हणजेच काय झालं काय नाही तुम्हाला सगळ्यांना माहीत पडणारच आहे. तर जा बरं तुमचे कार्ड आणा बरं. तर ह्या कार्ड आणता तुम्हाला दाखवतेच मी. आणि सोनल काय रडली हे सुद्धा तुम्हाला सांगणारच आहे मी, कारण की आपली सोनल झालेली आहे नापास, त्याच्यानंतर ती खूप रडत होती. तर थोडासा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल पुढचा कसा आहे म्हणून. तर आपली सोनल नापास झाली होती, तिला खूप तिला पोरी सगळ्या चिडत होत्या. तर बघा आपल्या राणीचं यायले, तुम्हाला मागच्या काही महिन्यात दाखवते मी. थोडा आवाजसुद्धा बदलेल वाटत असणार आहे, हेच कारण आहे, <clears throat> तर सांभाळून घ्या. तर चल तुम्हाला राणीचं कार्ड दाखवते मी काय झालं राणीला. चला मग. तर बघा हे आहे ती शाळेत गेली त्या शाळेची आहे. तर बघा आपल्या राणीचं आहे. तर जून महिन्यात तेरा दिवस गेली, तर बरोबर तेरा दिवस गेली, एक दिवस बी सुट्टी नाही काढली तिनं. जुलै महिन्यामध्ये पंचवीस दिवस तर पंचवीस दिवस गेली. ऑगस्टमध्ये चोवीस आणि चोवीस दिवस, आणि सप्टेंबर महिन्यातसुद्धा बावीस दिवस तर बावीस दिवस, ऑक्टोबर महिन्यात तेवीस तेवीस, नोव्हेंबर महिन्यात अकरा अकरा, म्हणजे एक दिवस बी तिने सुट्टी नाही काढली अशी आपली राणी आहे. आणि दुसरं काही नाही आहे, मार्क काही नाही याच्यामध्ये, मार्क आपल्या सानूच्या याच्यामध्ये आहे. तर असं काही आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे आपल्या पूजाचं आहे, बघू शकता. तर हिचं सुद्धा तसंच आहे, जून, जुलै, August, September, October, November, December, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल. तर याच्यात काही जास्त खाड्या नाही करेल का पूजानं. आणि हे बघा असे काही असते प्रगतीपत्र. आणि हे आपल्या आहे आयुषचं, तो इंग्रजी मीडियममध्ये जातो ना म्हणून. तर तुम्ही म्हणसाल ताई सानू राणूचं दाखवलं, पूजाचं दाखवलं, मग सानूचं का बरं दाखवलं? तर ती नाही म्हणते दाखवायचं, कारण तिला खूप या पोरीने खूप चिडवलं की बा ताई तू नापास झाली, सोनल तू नापास झाली. त्याच्यातून ती खूप रडली की तिला मी सांगून सांगून थंडी झाली, पण तिने काही ऐकायला नाही ती. आणि आता सुद्धा ती घरातच आहे. तर ते थोडंसं आली कधी ते घेते ते व्हिडिओमध्ये मी, पण कदाचित ती आली नाही तर काय करणार आहे की नाही. पण माझं म्हणणं एवढं दुसऱ्याचं कोणाचं ऐकल्यापेक्षा आईवडिलांचं ऐकणं हे महत्त्वाचं आहे, माझं तरी म्हणणं आहे. पण ती दुसऱ्याचंच ऐकती, कारण की तिच्यासोबतच्या पोरी ना तर तिला खिजाडायला लागल्या की तू नापास झाली. म्हणजे खिजाडायला लागल्या म्हणजेच ती काय सांगू तुम्हाला मी, खिजाडल्या म्हणजे त्यांना ती चिडवायला लागल्या पोरी तिले की तू नापास झाली म्हणून, कारण ती लहान आहे ना, तिला समजत नाही. तर तिला खूप पोरी चिडवायला लागल्या, जसं सानू, रानू, पूजा सगळ्या तिला चिडवायला लागल्या की तू नापास झाली, तू नापास झाली. पण तसं नाही आहे, तिला मी सांगितलं तरी ती ती ऐका नाही. आता काय करणार आपण, यायला तर नाही ऐकणार म्हणलं तर. तर तिला बोलते मी आता, पाहिजे अजून एकदा सांगून ऐकलं तर बरं आहे, नाही ऐकलं तर राहिलं मग. तर तिला सांगितलं आम्ही ना तू नापास नाही, तू पास झाली, तर ती ऐकणार नाही, कारण की तिच्या मॅडमनं कार्ड देऊन दिलं आणि तिला हाव नाही काही सांगितलं नाही. तर तिला सांगितलं मी नाही की तू पास झाली तर ती ऐकणार नाही. तर पाहू आता. आणि पूजापेक्षा जास्त गुण तिला पडलेले, कारण की पूजा थोडीशी मागं आहे ना, तरी तिला फक्त तिचं अक्षरच बारीक आहे आपल्या सोनलचं, बाकी सगळं व्यवस्थित आहे, पण तरी ती ऐकायला तयार नाही आहे. बोला पोरी सोनलले,
सोनल
तिला आणते बोलून आता, आपण तिचंसुद्धा पाहूया. आणि आपली सानू, सानू आती आपली नववीमध्ये, तर तिले सत्याहत्तर टक्के पडले, तर माझ्या म्हणण्यानं चांगले पडले आणि अभ्यासात बी हुशार आहे ती, मग तिला सांगायचं काहीच काम नाही आहे. आता सोनल येईनच, सोनलशी बोलतेच मी आणि तुम्हालासुद्धा तिची प्रक्रिया दाखवते काय म्हणते तर. सोनल नमस्कार. तर बघू शकता तुम्ही कसा अवतार करून घेतला. तिला मी सांगितलं की तू पास झाली बेटा, तू पास झाली ना, तुला कोण म्हणतो नापास झाली म्हणून? हां, तर बघा हे दोन जोडपं आहे, तिचीच बहीण भाऊ आहे, इकडं पूजासुद्धा आहे. यांना सुद्धा सांगितलं मी तिला खिजाडू नका, तर ते ऐकत नाही आहे. मग एक पास झाली, आता यंदा चौथीत जाणार आहे सोनल. आहे की सोनल? अगं तू पास झाली ना बिचारे, बघ तू ऐकत काऊन नाही? आ
ते सांगू राहिले सर की पाच दिली
हा हे पण सगळेजण सांगायला तरी तिथे ऐकायला नाही आहे. आणि तिचं प्रगती हे बी दाखवतो तुम्हाला मी, थांबा जरा. तर बघू शकता हुशार आहे अभ्यामध्ये, अभ्यासामध्ये असं नाही आहे बघा. आणि शाळेचे सुद्धा खाडे काही जास्त पाडेल नाही तिने, जास्त म्हणजे काय कोणची एक एक किंवा दोन दिवस असतील, जास्त नाही आहे. दररोज शाळेत जाते मी.
आता सुट्ट्या लागल्या.
आणि आता सुट्ट्या चालू आहे म्हणून घरी आहे. तिला सांगितलं तर ते ऐकणार नाही आपलं. काय करसान, नाही ऐकणं याला काही ना इलाज आहे ना. आता तिचे पप्पा येतीलच वावरातून, तिच्या पप्पाने काही पाहिलं नाही अजून कार्ड. आणि एक दिवस उशिरा आहे तुझ्यापर्यंत व्हिडिओ, असं माझं म्हणणं आहे. पण आता पाहू आपण, सोडणं झालं तर लगेच सोडून दुसऱ्या दिवशी येऊ शकतो व्हिडिओ हा, कारण की आपला रुद्र थोडा ना आता सध्या झोपेले म्हणून मी थोडासा व्हिडिओ शूट केलेला आहे. आणि तुम्हाला रुद्रसुद्धा दाखवते मी. आता मस्त बाजेर झोपला तो, पण उठला की नुसतं भ्यायला लागला. तरी मी त्याला तुळसाबाईतलं सुद्धा पाणी दिलं. आता एकाच झालं की एक चालत असतात, तिचं तो बिचारा झोपला, तर आता हिची नखरे चालू आहे. आता काय करसान तुम्ही सांगा. आणि आपल्या सानू सानूविषयी तुम्हाला काय सांगणार आहे? सानू आपली खूप हुशार आहे, शाळेमध्ये सुद्धा हुशार आहे आणि घरगुती कामासुद्धा हुशार आहे ती. आणि ती काही ना काही करून पाहतच असते, तिला आपण काही करणार नाही आहे. आणि सत्याहत्तर टक्के पडले तिले, चांगले पडले माझ्या म्हणण्यानंतर. आणि सगळ्या विषयामध्ये हुशार आहे ती. तर माझं तर एवढं म्हणणं आहे की बा ते सांगायचं काम नाही आहे. तिलासुद्धा आणि आपल्या राणूसुद्धा फक्त हिला जरा डोकं लावणं पडतं आणि डोकं लावूनसुद्धा ऐकत नाही, काय करसान असं आहे. आता तिचे पप्पा म्हणतील तिला तू पास झाली तर तिचे पप्पा ती येतावा खरं माने. बघा आता लोक कुठं रडत होती, आता कुठंतरी जशी बसली गपचीप. इकडं रितिका आहे, इकडं पूजा आहे. ह्या नुसतं तिला खिजाडता, काय करसान का व पा कसं हसू यायला लागलं. आणि लग्नाची थोडीसुद्धा चालू आहे थोडी, पण आता सध्या अजून तयारी म्हणजे काय कपडे त्या सुद्धा जाणे आम्हाला, पण जरा क मागं पुढंच करावं, कारण की आपल्या रुद्र थोडं चांगला लागा नाही ना म्हणून घरच्या बाहेरसुद्धा निघा वाटायला नाही, कारण की तो नुसतं चिडचिड करायला लागला आणि खात काहीच नाही ना म्हणून. तर आता पाहते आता आम्ही काय होतं काय नाही. तर चला आता, तर चला मग तुम्हाला रुद्रसुद्धा दाखवते मी आणि आपल्या सानूचं सुद्धा कार्ड दाखवतो तुम्हाला मी, किती मार्क पडले काय पडले ते. तर तर बघा रुद्र आहे झोपेल, झोप म्हणजे झोपेल आहे पण झोक्यात नाही आहे, खालीच आहे. मागच्या कॅमेऱ्यात दाखवतो तुम्हाला. तर बघा गारगोर झोपेल आहे आणि काही नाही काही काही नाही काही चालूच माझ्या लेकाच्या मागं, काय करसा. त्याला सोडून कुठं जाताही येत नाही, कारण की तो खूपच परेशान करतो. आणि आता दवाखान्यातसुद्धा आता आणलं जाऊन त्याला, दवाखान्यातसुद्धा नेलं आम्ही ना, डॉक्टरनं औषध गोळ्या दिलेलं आहे, थोडं लागेल चांगलं त्याला. पण तो कसं त्याचं कसं आहे, तो मस्त खातो पितो, मग एकदा बिमार पडला की लगेच गाठून जातो, असं आहे त्याचं. तर चला मग आता व्हिडिओ काही जास्त मोठा करणार नाही, सानूचं कार्ड दाखवतो तुम्हाला मी आणि किती टक्के पडले काय तुम्हाला सगळं दिसणारच व्हिडिओमध्ये, म्हणून व्हिडिओ पुरा बघा. आणि टेन्शन न घ्या, आपली सोनल खरंच पास झालेली आहे, हे काही सांगायची गोष्ट नाही आहे. आणि खरंच पास होईल ती, फक्त तिला जेव्हा मी दवाखान्यात आले होते की तेव्हा तिनं कार्ड आणलं ना, तर तिला पोरीने खिजाडलं, तिला खरंच वाटलं की मी नापास झाली म्हणून. खूप परेशान केलं तिनं, खूप घंटाभर रडली ती. आणि आता सुद्धा थोडं नाराजच होती, पण तिला आता कुठेतरी पोरीसोबत खेळायला लागली ती. अजून तिचे पप्पा यायचे राहिलेले, आता संध्याकाळी येतील ते घरी तेव्हा तिला सांगते. तर चला मग व्हिडिओ काही जास्त मोठा करणार नाही मी. आणि अजून काही तुमचे काय प्रश्न असतील ते नक्की कमेंट करून विचारा, ज्याचं उत्तर बी दिलं जाईल. आपला हां आपल्या रामभाया ओमभाया रामभायाच्या लग्नात सुद्धा जायचं आम्हाला. आणि खारील काम याचं, कारण की जेव्हाही आम्हाला मामाच्या घरी जायचं असलं तेव्हाच हा बिमार पडतो, असं काही आहे याचं कारण. कसं मामाचं घर दाड यायला, मामाच्या घरी जायचं म्हणलं की बिमार पडला. कारण की आता आम्ही शनिवारी जाणार होतो, पण आता बिमार असल्यामुळे आम्हाला आता पुढे लोटणं पडायला लागलं. आता काय करसा, नाही इलाज आहे. तर चला तर मग मी सोनूचं आपलं सानूचं कार्ड दाखवते. तर बघा आपल्या सानूला एवढे भेटले मार्क, हिंदीमध्ये, मराठीत, इंग्रजी, गणितात, असं काही आहे. तर आता काही व्हिडिओमध्ये काही विशेष नाही, व्हिडिओ हेच होतं की बा पोरी आपल्या हे झाल्या म्हणून, पास झाल्या म्हणून, तिघी बहिणी. सोनूला सुद्धा सांगणं चालूच आहे समजून की तू पास झाली म्हणून, पण तिचं मन काय मानार नाही. तर आता काय करणार आपण त्या गोष्टीवरती. तर चला मग आता व्हिडिओ काय जास्त मोठा करणार नाही, व्हिडिओ एवढाच करणार आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि अजून काही तुमचे प्रश्न असतील ते नक्की विचारा, त्याचं उत्तर मी नक्की देईनच. तर चला मग आता सगळ्यांना जय महाराष्ट्र.